बातमी जालन्यातून. जालन्यात गरम रॉडने एकाला बेदम मारहाण करण्यात आली. लोखंडी रॉड गरम करून अंगाला चटके दिलेत. जालन्याच्या भोकरदनमधील आरवा गावातील ही संतापजनक घटना. तर महाशिवरात्रीच्या दिवशी ही अमानुष मारहाण करण्यात आली. एक आरोपी सध्या अटकेत आहे आणि एक आरोपी अद्यापही फरार आहे, त्याचा शोध घेतला जातोय. आरोपी नवनाथ दोडकडून पैशांचं आमिष दाखवण्यात आलं. तक्रार मागे घेण्यासाठी 1.5 ते 2 लाखांचं आमिष घालण्यात आलेला आहे. आमिष त्यांनी दाखवलेला आहे. त्याचबरोबर पीडित कैलाश बोराडे यांची ही माहिती. तर नवनाथ दोडला अटक करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.
अतिशय निर्दयी, खरं तर जे चटके देणार आहेत ना ते म्हणजे मनुष्य जातीचे असू शकत नाहीत, राक्षसाची अवलाद असल्याचं प्रमाण त्यांनी दाखवून दिलंय. कारण कुठेही जागा शिल्लक ठेवली नाही चटके देण्याला. कैलास बोराडे यांना जागोजागी शरीराच्या माझ्या तर मते 30 ते 35 ठिकाणी लोखंडी रॉडनी एक अगदी लाल बुंद करून रॉड असे त्याचे चटके देण्याचं काम केलंय. अगदी कैलास बोराडे अतिशय असे म्हणजे भयभीत झालेले आणि अतिशय त्या डाग दिल्यानं त्यांना अतिशय वेदनांनी त्रस्त आहेत. अशा माणसाला न्याय देण्यासाठी राज्यातील सकल समाजाने एकत्र आलं पाहिजे आणि अशा गावगुंडांना आपण वेळीच ठेचलं पाहिजे.